गुरुवर यांच्या चरणी दंडवत, श्री संत सद्गुरु बाळूमामा चरणी दंडवत. वाणीला आरंभ. विठ्ठल विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा मानवी देहाला उपदेश करणारा अभंग पाहण्या अगोदर प्रस्तावना पहा. शास्त्राने विश्वामध्ये तीन वर्ग पाडले. पहिला वर्ग देवाचा, दुसरा संताचा आणि तिसरा तो मामा सामान्य जीवाचा आहे. या विश्वामध्ये देवाला आणावं लागतं, म्हणजे संत महात्मे हे आपण होऊन येत असतात, पण तुम्हाला सामान्य जीवाला नको म्हटलं तरी जन्माला यावं लागतं. आता तुमचं आमचं थोडं बाजूला राहू द्या, तो श्राद्धाचा विषय. आज आपल्याला मामांच्या दरबारात पाहायचं फक्त देव आणि संत. महाराज देवाला आणावं लागतं कशा करता? धर्माच्या रक्षणाकरता. धर्माचे रक्षण करणे पाखंड खंडन किंवा धर्म रक्षावया अवतार घेशी आपल्या पारिशी भक्तजना यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत किंवा परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृतः धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. प्रत्येक युगामध्ये देवाला आणावं लागतं धर्माच्या रक्षणाकरता आणावं लागतं ते देवाला, आणि स्वतःहून येत असतात ते माझे संत असतात. स्वतःच्या मर्जीने येतात आणि स्वतःच्या मर्जीने निघून जातात, त्यांना संत म्हणतात. मुळात येताना येतो म्हणतात आणि जाताना जातो म्हणतात. येताना येतो म्हणतात, आलो म्हणी तुका मी नामाचा धारक. येताना आलो म्हटले आणि जाताना जातो सुद्धा म्हटले. आम्ही जातो आमच्या गावा आमचा राम राम घ्यावा. येताना आलो जाताना जातो म्हटले. काळावर सत्ता संताची आहे. पण आले आले जर पाहाल तर संत आले कशा करता, त्याला एकच कारण आहे, तुमच्या आमच्या उद्धाराकरता संत महात्म्यांचा अवतार कार्य आहे. तसं जर संत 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 पाहाल तर महाराज अकराव्या शतकापासूनची संतांची मांदियाळी तुम्हाला पाहायला मिळते. अकराव्या शतकामध्ये कोणते संत आहेत? संत निवृत्तीनाथ दादा, सोपान काका, ज्ञानोबाराया आदी करून संत महात्मे हे अकराव्या शतकात जन्माला आले. अकरावं शतक संपल्यानंतर पुन्हा बारावं शतक आलं आणि बाराशे एक मध्ये मुक्ताई माता, तदनंतर जनाई माता, नामदेवराया, आरांचे सावतोबा, गोरोबा काका आदी करून संत महात्मे बारावं शतक. बारावं शतक संपलं, पुन्हा तेरावं शतक आलं. तेराव्या शतकामध्ये एकही संत पाहायला मिळाले नाही. पुन्हा चौदावं शतक आलं. चौदाव्या शतकामध्ये श्री संत एकनाथ बाबांचा अवतार कार्य पाहायला मिळालं. पुन्हा पंधरावं शतक आलं. पंधराव्या शतकामध्ये एकही संत पाहायला मिळाले नाही. पंधरावं शतक संपून पुन्हा सोळावं शतक आलं आणि त्या सोळाव्या शतकामध्ये जगाचे गुरु माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचा अवतार कार्य पाहायला मिळालं. त्याच शतकामध्ये बहिणाबाई, निळोबाराया आदी करून संत महात्मे सोळाव्या शतकात जन्माला आले. पुन्हा सतरावं शतक आलं आणि सतराव्या शतकामध्ये एकही संत पाहायला मिळाले नाही. सतरावं शतक संपून पुन्हा अठरावं शतक आलं आणि त्या अठराव्या शतकामध्ये जगाच्या मालकाला, जगाच्या चालकाला नवे नवे देवाच्या देवाला प्रश्न पडला. देवाच्या देवाला म्हणजे कोणाला?
कोणाला? देवाचा देव कोण? हा, कोणाला प्रश्न पडला? महादेवाला प्रश्न पडला. बाबा या विश्वामध्ये कुठंतरी अवतार धारण करण्याची गरज आहे का? तर हे जग वाईट मार्गाने चाललंय, हे जग वा मार्गाने चाललंय. या भरकटणाऱ्या जगाला कुठं का होईना पण चांगला मार्ग दावण्याची गरज आहे. म्हणून भगवान शंकराने अवतार धारण करण्याचा निर्णय घेतला. आता कुठलेही संत जन्माला येत असताना अवतार देवाचा असतात. देव हे संताच्या रूपामध्ये अवतार घेऊन या भूतलावरती येत असतात. पण कसं असतं, संत माणूस म्हणून जरी जन्माला येत असले ना तरी या विश्वामध्ये ते संत म्हणून येताना माणूस म्हणून येतात. संत माणूस म्हणून येतात, संत माणूस असतात, पण संत माणूस नसतात. बघा कळतंय का? माझं बोलणं थोडं कोड्यात असतंय आपल्या भाषेत, लक्ष द्या. संत विश्वामध्ये माणूस असतात पण माणूस नसतात. कळतंय का?
संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, जगा माणसाच्या सारिखे, समृद्धी नव्हे पैगा, पाषाण म्हणून लिंग, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे, संत नव्हती जगा माणसाच्या सारिखे.
हो. जगे माणसाच्या सारखे संत नव्हती जगी माणसाच्या सारखे. दिसाय माणूस होते पण ते माणूस नव्हते. का? तर त्यांचा अंश इथला नव्हता, त्यांचं राहणंच इथलं नव्हतं. आम्ही वया कुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी सात भावे वरताया, आ झाडू संताचे मार्ग. या आड राहणारे गोड चाललेल्या जगाचा राज माझ्या साधू संत महात्म्यांना पाहत नव्हता. त्याकरता त्यांनी अवतार धारण करून या विश्वामध्ये आले, त्या भूतलावरती आले. तुम्हा मला.